काय रे होय रामलाल, तुला काही काम धंदे नाही का रे? नुसता इथं बसून राहिलेले का देवळापाशी?
आता आता मला काही काम धंदे नाही म्हणूनच बसलो ना मी.
लयच बेसरम व्हायला का. बरं जाऊ दे. तर मित्रांनो, Marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम शॉर्ट होणार आहे, कारण आजचा व्हिडिओ उद्या येणाऱ्या एपिसोडचा शॉर्ट ट्रेलर आहे. तर आजचा शॉर्ट ट्रेलर बघा आणि याचा पूर्ण भाग तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे मित्रांनो. अरे थांबा थांबा, आणखी एक गोष्ट सांगायचीच राहिली. काल मित्रांनो आपण व्हिडिओ कमसे कम 8:30 वाजता अपलोड केला, त्यामुळे मला वाटतं आपल्या मित्रापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला नसेल, तर त्यांनी आपल्या या व्हिडिओच्या सुरुवातीला आय बटनवर प्रेस करून तो व्हिडिओ बघावा किंवा व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनवर जो थंबनेल आहे पंढरपूरची वारी, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ बघावा. व्हिडिओ खूप धमाल झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला खूप मजा येईल. आणि त्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण मित्रांची नावेसुद्धा अनाऊन्स केली आहे मित्रांनो, तर जा आणि तो व्हिडिओ बघा. पण त्याच्या आधी हे बघा.
हा, हे बघा म्हणजे काय बघा बा?
यायला ते तोंड बघा म्हणलं मी, दिमाग खराब करते. हे बघा म्हणजे हा वाला व्हिडिओ बघा पहिले, त्याच्यानंतर आपला पंढरपूरची वारी तो व्हिडिओ बघा म्हणलं. उगा दिमाग खराब करते, जा ना म्हशीदार नाही इथं बसल्यापेक्षा का दिमाग खराब करत आहे ते फालतूचा. तर मित्रांनो जा व्हिडिओचा आनंद घ्या आणि आजच्या व्हिडिओचा पूर्ण भाग बघायला उद्याला विसरू नका मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अरे बापरे, हे का भुसगाव ना? बापरे, झोपी तर भिवाड दिला का? कसा न कसा घोरा लागला रे बापा, लय झोप आली म्हणजे गुंगी आली, झोपतो का मी.
हा? बसल्या बसल्या झोपलं का रे का टाकलं?
अरे बाप रे, लेकाचं बसल्या बसल्या झोपा लागलं नाही लेकाचं टकलं लेकाचं गजनी. चांगलं लोंबलं असं लेकाचं त्या पंढरपूरच्या वारीत नी, म्हणून तर बसल्या बसल्या झोपलं लेकाचं. बाजूवर का नाही झोपलं लेकाचं, घरात जाऊन बसल्या बसल्या झोपा लागलं इथं. जाऊ दे, येले झोपू दे, मी जाऊन झोपतो घरी. मला लय घोंगी या लागली. आ लय येले झाले वा, चालू चालू थकलं राजा माणूस. चल जाऊ दे, जातो मी घराकडं.
बाबा रंग्या, माझी हजर झाला तुझं कामावर रे. हा याले म्हणते राजा वफादार गडी, मस्त असे काम करत आहे, आपल्याला लय आवडते मग अशी माणसं. फक्त एक कमी आहे राजा तुमच्या दोघात, तू या त्या मंग्यात काम चुकारपणा लय करता तुम्ही. काम म्हणलं की पहिले पळ काढता, लयच भोकार येते तुमच्या काम करायच्या. अरे कुठं हो राजे हो नारायण भाऊ, मी म्हणलं लय काम करतो म्हणलं, आपल्याला काम चुकारपणा जमतच नाही आपल्या कामात. ते मंग्याचं काम होते काम चुकारपणा करायचं. तुम्ही जराचे का वावराच्या बाहेर गेले ना, ते हातचं काम टाकून तर बसते खाली, नाही तर महापाशी येते गप्पा गोष्टी करायला. पण मी नसतो गप्पा गोष्टी करत रे बा, माय काम भलं न माय कामच भलं म्हणा. मी भलं न माय काम भलं असं म्हण. लेकाले डायलॉग तर मारता येत नाही, नुसतं डायलॉगा झोडत राहते का रंग्या. माहित आहे ना किती काम करता दोघं जण, लेका काम चुकार आहे ना तुम्ही. लेकायचे नुसते फुकटाचे पैसे घेता आणि वावरात बसून राहता रे. बरं ते जाऊ द्या नारायण भाऊ, कशी राहिली मग पंढरीची वारी? हा धन माहोल केला असेल तुम्ही तर नाही? आणि काही आणलं का माझ्यासाठी यात्रे गित्रेतून? तिथं यात्रा राहते म्हणते ना, आणलं काही माझ्यासाठी? अ तू ठेवीच होती ना मापाशी, तर पैसेच दिलते मला तिथून काही आणण्यासाठी. मोठा म्हणा लागला काही आणलं का माझ्यासाठी म्हणून. <clears throat> बरं जाऊ द्या नारायण भाऊ, सोयाबीन पाहा ना कसं निघालं आपलं मस्त. हो राजा रंग्या, लयच मस्त पेरून दिलं ना पण का मानाव पण का जगण्याच्या इथले एवढले पोट्टे आहे राजा, पण एक नंबर पेरून दिलं ना ते ना नाही. हो पेरून गिरून एक नंबर दिला पहा ना, सर म्हणतो चर तास आहे एकदम मस्त आणि सर्र आहे एकदम. काय बोलते का रंग्या, सर चर. तुम्ही नारायण भाऊ आमच्या बोलण्यात काऊन खोट पाडता हो? जसं काय तुम्ही लय सुदे बोलता. दिमाग खराब करतो. काय म्हणलं तो रंग्या? मी काय म्हणणार आहो तुम्हाला नारायण भाऊ. बरं चला, मी बैलाला चारा पाणी टाकतो हा नारायण भाऊ, येतो मी. ते मंग्या रे, मंग्या कुठे गेला? मंग्या आला ना, हे इथं गेला ना, ते पोट खराब झालं म्हणून गेला ते. काय पोट खराब झालं म्हणजे काय माय वावर भरवायला गेला का लेका? ए मंग्या, मंग्या उठ का उठ लेका, कुठं आहे तरी लेका, ए उठ रे.
जाऊ दे बा, एक टेन्शन तर गेलं. सोयाबीन निघाला आपलं, चर्र ताशी लागलं. बस 2-4 दिवसात मस्त वाढते.
अ बाबा, तुम्ही परकंबेरीच्या यात्रेला गेले, तुम्ही माझ्यासाठी काहीच नाही आणलं पण हा?
काय कोण्या यात्रेला? परकंबेच्या? अबे धसकटा लेका टकल्या, मी परकंबेच्या यात्रेला गेलतो का लेका? पंढरपूरच्या वारीला गेलतो ना. पण परकंबेची यात्रा मला लागला.
मला वाटलं बाबा तुम्ही पंढरपूरच्या यात्रेला गेले का म्हणून म्हणलं का. पण बाबा, तुम्ही पंढरपूरच्या यात्रेत नाही, पण माझ्यासाठी काहीच नाही आणलं. तुम्ही कधीच नाही आणत माझ्यासाठी, काहीच नाही आणत. कधी पण कधी पण असेच करता बाबा तुम्ही. माझ्यासाठी काहीच नाही आणलं तुम्ही. हे फाटकी बनेल घालून लागलो मी किती दिवस, बनेल पण नाही घेऊन दिली नवीन.
अरे बाबू, नवीन बनेल ना गरमी होते. याले मस्त पाहिजे ना, भोकं पडून आले का मस्त हवा येते म्हणलं त्याच्यातून. असं मस्त शरीराला हवा लागली पाहिजे ना, तरी कुठं शरीर वाढते असं रप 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 मोठा झाला पाहिजे ना तू, नाही तर केंडशील का. नवीन बनेल नाही घेऊ आपण, हे मस्त हवा लागते, हेच बनेल चांगली आहे.
म्हणजे मला काही समजलं नाही बाबा. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, जर मी नवीन बनेल घातली तर मी ठुसका राहणार आहे ना, वाढणार नाही असं उंच. आणि हे फाटकी बनेल हवा लागली तर मग माझ्या शरीराला हवा लागली तर माझ्या शरीर असं वाढते आहे की नाही? असंच ना बाबा?
हा हा, बरोबर बरोबर, तसंच तसंच एकदम तसंच.
मग मग तुम्ही काय मग चांगली टी शर्ट घालली, तुमच्या याले भोकपाडा, तुम्ही तर जास्त वाढसाल नाही ना, मग ठुसकेच राहसाल तुम्ही बाबा. तिथे भोकपाडा शर्ट आणा, मी तुमच्या टी शर्टले शर्ट पाडून देतो.
हा.